करवीर विधानसभा संघातील माजी आमदारांवर बोचरी टीका करत आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी संताजी घोरपडे यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे सध्या तरी करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होईल अशी चिन्ह आहेत. दुसरीकडे इचलकरंजीतील राहुल आवाडे विधानसभा निवडणूक लढवतील असं आमदार प्रकाश आवाडे यांनी जाहीर केलंय.
जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी करवीर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करत संताजी घोरपडे यांची उमेदवारी घोषित केली. यावेळी त्यांनी माजी आमदारांवर बोचरी टीका केली. panhala तालुक्यातील जनतेच्या भावनेशी मी कधीही खेळलो नाही. मतदारसंघामध्ये बदल झाल्यानंतर जनसुराज्याचे कार्यकर्ते पोरके झाले. आता करवीरचा आमदार जनसुराज्य पक्षाचाच असावा असा प्रयत्न असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. panhala तालुक्यातील आसगाव इथं झालेल्या मेळाव्यात विनय कोरे यांनी करवीरमधून संताजी घोरपडेंचं नाव जाहीर केलं. Kolhapur जिल्ह्यातील एक खासदार निवडून आणण्यासाठी जनसुराज्य पक्षाचं मोठं योगदान आहे. त्यामुळं शाहूवाडी, panhala, करवीर, हातकणंगले आणि चंदगड या 4 जागांची मागणी केल्याचं विनय कोरे यांनी सांगितलं. यावेळी बाजार समितीचे सभापती प्रकाश देसाई, डॉक्टर संगीता निंबाळकर, प्रधान पाटील, अण्णासो चौगले, संजय पाटील, मच्छिंद्र पाटील, कुंडलिक पाटील उपस्थित होते.
कुठले हे चार मतदारसंघ आहेत?
मी मागाशी माझ्या मनोगतामध्ये सांगितलं त्याप्रमाणे लोकसभेला आम्ही कुठल्याही जागा न मागता निशर्त पाठिंबा महायुतीला या ठिकाणी नरेंद्र मोदींचे परत पंतप्रधान व्हावे म्हणून दिला होता आणि तशा प्रकारचं यश आम्ही Kolhapur च्या हातकणंगले मतदारसंघात या ठिकाणी निवडणूक दिलं आणि त्यावेळेला ही भूमिका मांडली होती की विधानसभेला मात्र महायुतीनं आम्हाला सन्मानजनक जागा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे आणि तशा प्रकारचा प्रस्ताव 15 जागांचा महाराष्ट्रात आम्ही महायुतीच्या समोर त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्यावर वाटाघाटीच्या फेऱ्या आता सुरू झालेल्या आहेत आणि ह्या Kolhapur मध्ये प्रामुख्यानं 3 आमदार ते पूर्वी आमच्या ज्या विभागातले होते त्यात हा सुद्धा विभाग आहे. त्यावेळेला मी ज्यावेळेला 2004ला पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला जनसुराज्य शक्ती पक्षाचा त्यावेळेला हा कळे विभाग सगळा त्यामध्ये होता, शाहूवाडी तालुका त्यावेळेला नव्हता.
दरम्यान इचलकरंजीतून राहुल आवाडे आगामी विधानसभा निवडणूक लढवतील असं आमदार प्रकाश आवाडे यांनी जाहीर केलं. याशिवाय जिल्ह्यातील अन्य 3 मतदारसंघात ताराराणी पक्षाचे उमेदवार निवडणूक लढवतील असे त्यांनी संकेत दिले. गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपाला पाठिंबा दिला, आता विधानसभेसाठी माझ्याऐवजी राहुल आवाडे उमेदवार असतील असं सांगून महायुतीचा घटक पक्ष असल्यानं भाजप, शिवसेना शिंदे गट अथवा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उमेदवारीची ऑफर आल्यास ती आम्ही सन्मानानं स्वीकारू अशी भूमिका आवाडे यांनी मांडली. जर महायुतीकडून उमेदवारी मिळाली नाही तर मात्र ताराराणी पक्षाच्या वतीनं राहुल आवाडे उमेदवार असतील असं त्यांनी स्पष्ट केलं.
विधानसभेला कुणाची उमेदवारी हा एक चर्चेचा विषय झाला आहे गावात. अण्णा राहणार काय राहुल राहणार, दोघांपैकी कोण तर असं नाही. आता राहुल राहणार हे आपण स्पष्टपणानं, परत काय तिथं जाणार नाही, जिथनं आलोय तिथं जायचा विषय नाही, पूर्णविराम आहे. कुणाकडेही आपण कोणाच्या दारात तिकीट मागायला जायचं नाही. आज राहुलची उमेदवारी असली तरी सुद्धा राहुलला तिकीट द्या हे मागत फिरायचं नाही. राहुलला जर तिकीट दिलं त्याने तर ते स्वीकारायचं, आम्ही काय नाकारणार नाही. तुम्ही प्रत्येक घरामध्ये पोहोचायला पाहिजे, कामाच्या रूपातनं त्यांच्या अडचणी समजावून घ्यायला पाहिजे, त्यांना ताकद द्यायला पाहिजे, मदत करायला पाहिजे. या सगळ्यासाठी म्हणून आपण काम करायचं आहे.